अहो, आमचे शेजारचे सखाराम काका आहेत ना, ते त्याच्या मांजरीला इतले कंटाळले ना की तुम्हाला काय सांगू, भयंकर कंटाळले. अहो, सखाराम काकाची बायको एवढी घरी भांडणं आणत नाही तेवढी त्याची मांजर भांडणं आणून राहिली. रोजच्या दिवसाले रोजही काही ना काही कोणी ना कोणी भांडणं करून येते. आल्या दिवसाले मांजर माहित आहे का कोणाची ना कोणाची कोंबडी पकडून आणीन, तर कोणाची मच्छीची पन्नीस पकडून आणीन, तर कोणाचं काही चिकन आणलं लोकांना घरी तर ते चिकनच घेऊन येईन, तर कोणाच्या घरचं दूधच पिऊन येईन. या कारणानं माहीत आहे का सखाराम काका लोक शुभेच्छा द्यायला एवढे येत नाहीत तेवढे भांडणं करायला त्याच्या घरी येतात. या कारणाला कंटाळून माहीत आहे का सखाराम काकानं काय केलं, एक दिवस निर्णय घेतला की हे मांजर न्यायची आणि दूर कुठं तरी नेऊन सोडून द्यायची. त्यासाठी त्यानं काय केलं माहीत आहे का, मांजर पकडली, थैलीत घालून दिली आणि दूर घेऊन गेले, मांजर जंगलात नेऊन सोडून दिली. पण मांजर माहिती आहे का सखाराम काका घरी आले नाही तर त्याच्या पहिली मांजर घरी येऊन टपकली. मग म्हणा अरे यार, हे मांजर तर घरी आली पण ते पण मलाही पहिले. आता डबलनं काय केलं माहिती आहे का काकानं, डबलनं मांजर घेतली, त्याची पुढे दूर नेऊन सोडून दिली, तरी मांजर डबलही घरी आली. मग आता करावं काय? मग तिसऱ्यानं काकानं काय केलं माहिती आहे का, मांजर घेतली आणि एकदम दूर अशी नेऊन सोडली आणि काकूला पहिले सांगून दिलं की गंगे, मी मांजरले घेऊन जातो आणि एवढ्या दूर सोडतो की हे सात जन्मातही घरी वापस आली नाही पाहिजे, सात जन्म घेतले तरी हिले आपल्या घराचा पत्ता दिसला नाही पाहिजे, एवढ्या दूर तर मांजर काकांना नेऊन सोडली. मग काका गेले जंगलात, दूर झुडपात नेऊन मांजर सोडली. त्याच्यावर मग संध्याकाळच्या वेळेस काकूले फोन आला काकाचा. काका म्हणतात हॅलो गंगे, हा मी तो नवरा बोलून राहिलो, ऐकून राहिले ना, मला एक गोष्ट सांग पहिले की मांजर घरी आली की नाही. मग काकू म्हणते हो मांजर तर आली घरी, पण तुम्ही कुठे या? म्हणते अहो मी त्या मांजरीला सोडायला जंगलात आलो आणि आता मीच भटकलो, मांजरीला तरी घराचा रस्ता दिसला पण मला आता घराचा रस्ता दिसून नाही राहिला, आता मी काय करू, रात्र होत आली पण मला पण मला काही घराचा रस्ता दिसून नाही राहिला. घ्या रे बापा, मांजर घरी आली पण काका काही घरी आले नाही. त्यावर मग काकू पण विचारात पडली, आता नवऱ्याला घराचा रस्ता दाखवीन कोण. काका म्हणतात की मांजरीला वापस पाठवून दे जंगलात, तिच्या मागं मागं तरी घरी येतो. पण आता मांजर जाणार कशी काय काकाला घ्यायले, काकांना तीन वेळा मांजरला सोडून द्यायला गेले. आता या काकाची चालाकी समजून मांजर कशी जाणार काकाला घ्यायले. त्यासाठी मग आता काकून पोलीस स्टेशन कंप्लेंट केली. आता पोलीस जातील, काकाला घरी घेऊन येतील.